नमस्कार, रामकृष्ण हरी. कसे काय आहात तुम्ही सगळे? आज तर मजेतच असणार, कारण आज तुम्हाला नॉर्वे फिरवायचं आहे ना. मग नॉर्वेच्या आपण बर्जनमध्ये आलो आहे. थोडीशी शतपावली करतोय आणि करता करता एक मिनिटाचा व्हिडिओ काढतो आणि आजूबाजूला काय आहे तुम्हाला दाखवतो. चला तर मग. अच्छा, हे सगळे टूर्स आहेत, टूर्स येतात इकडून. आणि हे आहे नॉर्वेचे झेंडे. अच्छा, हा एक त्यांचा पॉइंट आहे. त्याने काय बनवलं आहे माहीत नाही मला, पण एकदम हेरिटेज टाईप वाटतंय. बाजूलाच एक मस्तपैकी झाड आहे मोठंवालं, त्याच्या बाजूला अशी मोठी मोठी दगडं ठेवलीत. आपल्याकडे जुन्या काळात आपल्या राजवाड्यांची असायची का किल्ल्याला, राजवाड्याला, तशी छान छान दगडं ठेवलीत. दगडं मस्त सेट केलीत आणि आतमध्ये झाड आहेत. हे बघा, झाड आहेत, मस्त गार्डन बनवलंय. आणि इथे मी थांबलोय आता. बघायला एकदम भारी वाटतंय. दगडांचा सेटअप हा किती वर्षाचा आहे काय सांगू शकत नाही, ते कुठं काय लिहिलेलं दिसत नाही मला. आणि इकडं अशी ही गल्ली जाते समोरनं, कुठे जाते माहीत नाही मला. घरांच्या वरती छान छान पेंटिंग केली आहे. अच्छा, ओके. तर हा एक होता नंबर 1चा शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नॉर्वेचा. तर अजून सारे खूप व्हिडिओ देणार आहे मी, हळूहळू हळूहळू टाकत राहणार आहे. आपण फिरतो तर तुम्हाला पण फिरवणार आहे. आणि असंच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला सांगायला पाहिजे का परत एकदा? हां, लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला, धन्यवाद. रामकृष्ण.